नमस्कार, RewatiRecipesमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण Govind Ladu कसा बनवतात ते बघणार आहोत. याच्यासाठी मी एक वाटीभर पोहे घेतले आहे. आता त्याच वाटीने मी अर्धा वाटीभर खोबऱ्याचे पावडर घेतलेली आहे. इथे अर्धा वाटी गूळ घेतला आहे, अर्धा वाटी दाण्याचं कूट घेतलं आहे किंवा दाणे अर्धा वाटी घ्यायचा, दाण्याचं कूट करून घ्यायचं. गरम करत ठेवली आहे, त्यामध्ये आता हे एक वाटीभर पोहे घालूया आणि चांगले भाजून घेऊया. हे मध्यम आचेवर आपण छान भाजून घेतले, छान क्रिस्पी झाले आहे. आता आपण हे पोहे काढून घेऊया. इथे मी आता इथे खोबऱ्याचा चुरा घेते आपण घातलेला आहे, तो पण हलकासा भाजून घ्यायचा, आपल्याला कच्चापणा निघाला पाहिजे. इथे खोबरं पण छान भाजलं गेलेलं आहे, कलर बदलायला लागला. आता आपण गॅस बंद केलेला आहे. मिक्सरच्या पॉटमध्ये आपण हे पोहे घालून घेणार आहोत. आपण बारीक करून घेणार आहोत या पोह्यांना. इथे पोहे बारीक करून घेतले आपण. खोबऱ्याचा जो चुरा भाजलेला होता तो घालूया. बरोबर अर्धा वाटी आपण दाण्याचं कूट घातलेलं आहे, कमी घातलं तरी चालेल. ह्याच्यात आता गूळ घालून घेणार आपण. थोडीशी वेलची पूड घेतलेली मी, एक चार पाच वेलदोडे घेतले, त्याला बारीक कुटून घेतलेलं आहे. पुन्हा एकदा छान मिक्सरमधून फिरवून घ्यायचं आहे. आता ह्याच्यामध्ये एक चमचाभर तूप घालूया, घेऊया. अजून एक चमचाभर तूप घातले घातलं आहे मी. अजून अर्धा चमचा मी तूप घातलं, म्हणजे एकूण अडीच चमचा आपण तूप घातलेलं आहे. आता पोहे म्हणून आपल्याला तूप जास्ती लागतं, कारण पोहा जो आहे ते तुपाला शोषून घेतो. आता याचे लाडू पळत आपण वळूया. आपला लाडू तयार झाला आहे. असेच आपण बाकीचे लाडू वळून घेऊया. हे आपले Govind Ladu तयार झाले. तुम्ही नक्की करा. तुम्हाला आवडला असल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हॉट्सअप अँड फेसबुकवर शेअर करा.